गाजरचा सीझन आलेला आहे तर हलवा आणि बर्फी तर झालीच पाहिजे. बर्फीचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही चॅनलमध्ये जाऊन प्लेलिस्ट चेक करू शकता. तर नवीन व्हिडिओ मी लवकरात लवकर अपलोड करेल. नवीन व्हिडिओ अपलोड करायचा की नाही ते मला कॉमेंट करून कळवू शकता. तर आता रेसिपीला सुरुवात करायची आहे. हे एव्हरीवन, ममताज ऑल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण गाजरचा हलवा शॉर्टकट पद्धतीने आणि टेस्टी कसा बनवायचा ते बघूयात. हे मी एक किलो गाजरचं मेजरमेंट दाखवलेलं आहे. एक किलो गाजर घेऊन त्यांना फ्रेश पाण्याने धुवून त्यानंतर रफली कट करायचं आहे, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. त्यानंतर एक कुकर घेऊन कट केलेले गाजर त्यामध्ये घालायचे. गाजरची क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता, त्याप्रमाणे बाकीचं पण मेजरमेंट वाढेल. त्यानंतर चार ते पाच लवंग आणि दोन दालचिनीचे तुकडे घेतलेले. तर तुम्हाला जर टाकायचं नसेल त्यामध्ये तर स्किप करायचं आहे, कंपल्शन नाही. आणि त्यामध्ये एक कप दूध घालायचं आहे, नॉर्मल दूध. शिजण्यापुरतं त्यामध्ये दूध घालायचं आहे, अदरवाईज सिटी थ्रू निघू शकतं. त्यामुळे दूध घालायचं असताना कमीत कमी दूध घालायचं, शिजण्यापुरतं दूध घालायचं. मी इथे गाईचं दूध घातलेलं आहे. घट्ट दूध घातलं तरी काही हरकत नाही. आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून यांना चार ते पाच शिट्ट्या होईपर्यंत शिजवायचं आहे. आणि जेवढे तुम्ही शिजवून घेणार, जास्ती शिजवून घेणार तेवढा हलवा छान बनेल. तर इथे मी पाच शिट्ट्या होईपर्यंत यांना शिजवलं आहे. त्यानंतर आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घेऊन रफली कट करायचं आहे. नाही कट केलं तरीही चालेल, तसे पण शालो फ्राय करू शकता. तुपामध्ये यांना शालो फ्राय करायचं आहे. आणि ड्रायफ्रूट्सची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे नसतील तर स्किप करायचे आहेत. एखाद्या वेळेस डाएट साईडला ठेवून साखर आणि तूपचं मेजरमेंट करायचं नाही तर एन्जॉय करायचं. माझ्या चॅनलवरती वेगवेगळ्या पद्धतीने गाजरचा हलवा आणि गाजरची बर्फी अपलोड केलेली आहे, तुम्ही प्लेलिस्ट ओपन करून चेकआउट करू शकता. आणि एक सांगायचं म्हणजे तुम्हाला जर गाजर अशा प्रकारे शिजवायचे नसतील तर तुम्ही ते ग्रेट करू शकता. ग्रेट करून घेतलेत तरी काही हरकत नाही, पण ग्रेट करत असताना त्यावरती जर रेषे असतील तर ते रेषे सोलून घ्यायचे, पील करायचं आणि त्यानंतर ते गाजर ग्रेट करायचे. नंतर एक ते दोन चमचे तूप घेऊन किशमिश, काजू आणि बदाम यांना शालो फ्राय करायचे. शालो फ्राय केल्यामुळे काय होतं की टेस्ट येईल, हलव्याला पण टेस्ट येईल. तुपामध्ये जर तुम्हाला ड्रायफ्रूट शालो फ्राय करायचे नसतील तर तसे पण घालू शकता, पण ते गाजर ज्यावेळेस आपण शिजवतो ना त्यावेळेसच घालायचे. जर कुणाला ड्रायफ्रूट्स आवडत नसतील तरच घालायचे, म्हणजे हाईड करायचे असतील तर. अदरवाईज शालो फ्राय करून घातलेत तर जास्ती टेस्ट येईल हलव्याला. कुकरच्या पाच शिट्ट्या झाल्यानंतर थोडासा कुकर गार झाल्यानंतर कुकर ओपन करायचा आणि अशा प्रकारे त्यांना मॅश करायचं. मॅशरने पूर्ण एकजीव करायचं. हँड मिक्सी असेल तर त्याने पण केलं तरी काही हरकत नाही, पूर्णपणे एकजीव होतील. गाजरचे पीस राहायला नकोत अशा प्रकारे त्यांना मॅश करायचं आहे.
आणि त्यानंतर गॅसची फ्लेम ऑन करायची आहे. तर आता यामध्ये तीन ते चार चमचे तूप घालायचं आहे. आवडीप्रमाणे तूपचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्ती तूप घालायचं नसेल तर कमी घालायचं. आणि तूप घातल्यानंतर काय करायचं, हे अगोदरचं त्यामध्ये दूध होतं ना, तर ते पूर्णपणे ॲब्झॉर्ब होईपर्यंत याला फिरवत राहायचं सतत आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. जर आपल्याला दुसरं काम करायचं असेल तर गॅसची फ्लेम लो ठेवून आपण हा हलवा बनवायचा आहे. अदरवाईज गॅसची फ्लेम मिडियम ठेवून यामध्ये सतत चमचा फिरवत राहायचा आहे, त्यामुळे जळणार नाही. अदरवाईज जळण्याची शक्यता राहील हलवा. थोडंसं दूध हलव्यामधलं कमी झाल्यानंतर यामध्ये मिल्क पावडर असेल तर मिल्क पावडर घालायची, अदरवाईज खवा घातला तरी काही हरकत नाही. तर मी इथे मोठ्या चमच्याने दोन चमचे मिल्क पावडर घातलेली, म्हणजे मेजरिंग कपने मेजर केलं तर एक कप होईल. तर इथे आवडीप्रमाणे मिल्क पावडरचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे आणि नाही घालायची असेल मिल्क पावडर तर स्किप करायचं आहे. मिल्कमेड असेल तर मिल्कमेड घालायचं, पण साखरचं प्रमाण त्यामध्ये कमी घालायचं. तर इथे दीड कप मी साखर घातलेली, तर हलवा परफेक्ट झालेला. जास्ती गोड नको असेल हलवा तर एक कप परफेक्ट मेजरमेंट आहे, अदरवाईज दीड कप साखर घालायची. दोनशे एम एलच्या कपनी एक किलोला दीड कप साखर परफेक्ट मेजरमेंट आहे. फिक्का हवा असेल तर एक कप, अदरवाईज दीड कप. त्यानंतर शालो फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स यामध्ये घालायचे आहेत. गॅसची फ्लेम मंद ठेवून त्यामध्ये सतत चमचा फिरवत राहायचा आहे की जेणेकरून त्यामधलं दूध पूर्ण ॲब्झॉर्ब व्हायला हवं. आणि त्यानंतर शालो फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आणि सर्वात शेवटी त्यामध्ये वेलची पावडर घालायची. अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. थोडंसं जायफळ पण घालू शकता यामध्ये घालायचं असेल तर. आणि खूप छान बनलेला हलवा, टेस्टी बनलेला. तर आपण पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं मजेत राहा. आणि प्लीज एक मोटिवेशनसाठी लाईक करायला विसरू नका.